नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. लाडकी बहिणीचा जुलैचा हप्ता या ठिकाणी केव्हा मिळणार आहे याची तारीख स्वतः महिला बाल विकास मंत्री यांनी जाहीर केलेली आहे. तसेच तुम्हाला जर हा हप्ता लागत असेल तर तुम्हाला या अगोदर एक महत्त्वाचं काम करणे गरजेचं राहणार आहे. हे काम काय असणार आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. काही दिवसापासून महिला जुलै हप्त्याची वाट पाहत होते, पण आता या ठिकाणी स्वतः महिला बाल विकास मंत्र्यांनी जाहीर केलेला आहे की तुम्हाला जुलैचा हप्ता केव्हा मिळणार आहे आणि हप्ता जर पाहिजे असेल त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बघून घ्या. तर बघा माता भगिनींनो, स्वतः महिला व बालविकास मंत्री अदिती एस तटकरे मॅडमनी जाहीर केलेलं आहे लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. ठीक आहे. तर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. तर हे खूप आनंदाची बातमी आहे. तर ज्या महिला जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होते, तर आता रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला 1500 रुपये या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. पण लक्षात ठेवा, ज्या महिला पात्र आहे अशाच महिलांना हे पैसे पाठवल्या जाणार आहे. इतर जे महिला अपात्र केलेले आहे काही कारणास्तव त्यांना हे पैसे मिळणार नाही या ठिकाणी स्पष्ट म्हटलेले आहे. आता ज्या महिलांना जून महिन्याचा हप्ता आला नाही त्यांना या ठिकाणी जुलैचा हप्ता येणार की नाही येणार हे तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशीच माहीत पडेल. तर यामध्ये आता ज्या महिलांना जून महिन्याचा हप्ता आला नाही त्या महिलांना जून आणि जुलैचे 3000 रुपये येतात की नाही येतात हे आपल्याला रक्षाबंधनाच्या दिवशी माहिती पडणार आहे. पण जुलैच्या हप्त्याची तारीख आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले असून तर रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला हे पैसे पाठवले जाणार आहे 1500 रुपये फक्त ज्या महिला पात्र आहे. महिलांनो, ladkibahin.maharashtra.gov.in ही जी वेबसाईट आहे या साईटवर लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवर एक नवीन अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर ही अपडेट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. तर ज्या महिला लाभार्थी आहे त्यांना या ठिकाणी eKYC करण्यासाठी सांगितलेलं आहे. ही KYC तुम्ही ऑनलाईनद्वारे करू शकता आपल्या आधार कार्डच्या माध्यमातून, हे तुम्हाला करावे लागणार आहे. हे नोटिफिकेशन सध्या या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर तुम्हाला या काय करावं लागेल यासाठी ही जी वेबसाईट आहे लाडकी बहिणीची यावर जावं लागेल आणि हे जे ऑप्शन दिसत आहे यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, यावर क्लिक करायचं आणि यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला eKYC करण्यासाठी लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, सध्या लिंक उपलब्ध व्हायची आहे, तर तुम्हाला ही लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. 2-4 दिवस याला लागू शकते, पण तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल की ही लिंक उपलब्ध झाली की नाही झाली तर ठीक आहे. तर eKYCची लिंक उपलब्ध झाल्यावर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे महिलांनो, तर ही खूप महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जुलैचा हप्ता केव्हा मिळणार आहे हे पण सांगण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी eKYC पण करावी लागणार आहे. ठीक आहे, मला लक्षात ठेवायचं, आता जुलैचा हप्ता तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी प्राप्त केला जाणार आहे, प्राप्त होणार आहे. फक्त ज्या महिला लाभार्थी आहे, ज्या महिला पात्र आहे फक्त. तर या ठिकाणी eKYC करण्यासाठी सांगितलेलं आहे. आता हे लिंक सुरू झाल्यानंतरच माहिती पडेल. ही जी eKYC आहे हे सर्वच महिलाला करावं लागेल की काही महिलांनाच या ठिकाणी eKYC करावं लागेल. पण जोपर्यंत हे लिंक उपलब्ध होत नाही, सुरू होत नाही, त्या सर्व गोष्टी लिंक सुरू झाल्यानंतर आपल्याला माहिती पडेल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.